आज आपण आहे ना आंब्याच्या बागेमध्ये जेवणार आहोत मस्त आहे की. दोन दिवस मला येता आला नाही, पहिल्या दिवशी आलो, कालच्या दिवशी पण येता आला नाही, कारण की आपण गेलो होतो दापोलीला आणि त्या आदल्या दिवशी दापोलीला गेलो. काल आपण मशीन रिपेअर करायला लांजाला गेलेलो आणि आता आपण आपल्या आंब्याच्या बागेमध्ये जेवणार आहोत. भात, डाळ, माझी फेवरेट भाजी भेंडीची चपाती बघा भरपूर आहे. भावाने चवळी आणली आहे, भाकरी आणली आहे. हे जे सुख आहे ना, हे शे सुख ज्याच्याकडे शेती आहे, म्हणजे आंब्याचे असो, काजूचे असो, आपल्या कोकणातले, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले सर्व शेतकरी आहेत ना, जेवायची जी म्हणजे जेवतो ना आपण, हे जे सुख आहे ना अप्रतिम मस्त. तर जेवायला या मंडळी. आता काम चालू झालेलं आहे. तिकडचं गवत थोडंसं राहिलं आहे. मगाशी आहे ना का आपल्या मशीनमधून धूर यायला लागला, तर थोडंसं ऑइल जास्त झालं आणि ते ऑइल फिल्टर असतं ना त्यामध्ये गेलं ते. आणि हा बघा आंबा, हा आंबा एकदम मस्त झालेला आहे. पहिला इथे रायवळ होता, त्याला खुंटी करून घेतला, खुंटी कलम केलं, मग त्याच्यानंतर आता हा मस्त आला. मगाशी इथे केवढं रान उगवलेलं, गावठी रान होतं, म्हणजे रानटी एकदम. तर ते आता कसं झालं आहे बघा, कट करून घेतलं आहे, मस्त झाला एकदम, एक नंबर. बहादूर आणि त्यांच्या मिसेसने करून घेतलं, एकदम साफसफाई भारी केलं आहे. हे गावठी आहेत ना काजूची झाडं, ती एकदम बेस्ट. सुरुवात झाली आहे शुभ कार्याला. आता फटाफट फटाफट काढून घेतील, मशीनने पटकन कट होतं ते. पण हे जे दिसत ना रानटी गावठी झाडं वगैरे, हे दिसत ना रानटी वगैरे, ते मशीनने कापले की मशीन खराब होते, म्हणून कोयतीने कापणं गरजेचं आहे. ब्लेड असतं ना तर ब्लेडने चांगलं कट झालं असतं, हे ब्लेडने गवत पण कट झालं असतं आणि हे जे रानटी झाडं आहेत ती पण कट झाली असती. पण आपण ब्लेड वापरत नाही, थोडं भीती वाटते ब्लेडचं. ब्लेड सटकला तो बॉबिन सटकला तर काय होणार नाही, पण तो ब्लेड सटकला तर पायाला इजा वगैरे करू शकतो. त्यांना पहिलेच बोललं आहे दहा पंधरा मिनटं काम करा, पाच मिनटं रेस्ट घ्या असं. आणि कारण की त्यांचं थोडंसं म्हणजे वय जास्त आहे, पण मेहनत एकदम भारी करतात ते, पहाडी लोक आहेत ना. आता आपण आहे ना ही वादी आहे ना चेंज केली आहे आणि बघू शकता ही स्क्वेअरमध्ये आहे. पहिली होती ती गोलमध्ये होती. त्याची म्हणजे थिकनेस आहे ना एकदम मस्त आहे, जाडी एक नंबर आहे. आणि याच्यामध्ये आहे ना या स्क्वेअरमध्ये आहे ना चौकोनीमध्ये या चौकोनीमध्ये आहे ना त्याचा वापर आहे ना चांगला होतो आणि हळूहळू हळू आहे ना हा कमी होतो आणि राऊंडमध्ये जे गोलमध्ये आहे ते पटकन कमी होतं. तर आता आपण साधारण आहे ना एक पाच ते सात मिनटं झाली आहेत आपण चेंज करून बघूया किती वेळ लागतोय. तीन चाळीसला काहीतरी चेंज केलेलं आपण, तेव्हा काम चालू केलं होतं. आता दहा मिनटं झाली आहेत, होतील आता, बघूया किती वेळ लागतोय. आणि तो पण आपल्याला सांगेल की ही जी स्क्वेअरमध्ये वादी आहे ना, ही वायर बॉबिनला लावतो गवत कापायचं, किती वेळ राहते आणि याचं आतमध्ये जे किती वेळ लागतो ते पण बघूया आपण. हे किती वेळ कमी होत असेल ना तर आपल्याला समजेल. त्याचा बंडल मी सुट्ट्यामध्ये घेतला, त्याचा बंडल काहीतरी पाचशे सातशे रुपये आहे आणि मी घेतला सुट्ट्यामध्ये पंधरा रुपये एक मीटर घेतला, दहा मीटर घेतला दीडशे रुपयाचा. हे बघा दहा मीटर घेतला आहे. सुट्ट्यापेक्षा बंडल घेतला सगळ्यात बेस्ट, पाचशे सातशे रुपयाला येतो तो. आणि इकडचा आता परिसर पण चांगला मस्त झाला आहे, एवढं साफ करून घेतलंय. आता पुन्हा आपण दोन दिवसांनी मुंबईला जाणार आहे ना, मुंबईला शूट वगैरे आहेत, तर त्यामुळे मला हे सगळं अरेंज करून आजच करून जावं लागणार आहे. पेट्रोल, वायर सगळं अरेंज करून जावं लागणार. तीन चार दिवस माझ्याकडे आहे, पण कधी जातील तीन चार दिवस कामामध्ये समजणारच नाही. परिसर चांगला वाटतोय आता आणि कट पण चांगलं होतंय. हे रान आहे ना आपल्याला कट करून घ्यायचं आहे, हे कोयतीने कट करावं लागणार आहे. दहा मिनिटं झाले वायर चेंज करून. लांब उभं राहायचं कारण की ना तो गवत आहे ना कॉर्नर लागला ना तर डोळ्यांना इजा करेल, चष्मा वापरायचा आणि लांब राहिलं तर सगळ्यात बेस्ट. हे बघा इथे विहीर आहे त्या इथे, नंतर दाखवतो तुम्हाला. आपण जे यूज करतो सफेद यूज करतो आतापर्यंत, आणि ही स्क्वेअरमध्ये आहे ना आता खोलली, बराच परिसर चांगला साफ करून झाला. चांगली झाली ना रे.
हम्म.
फक्त याच्यामध्ये ना कट कुठे होते ना ते समजत नाही आहे,
नाही तर बॉबिन.
बॉबिनचा इश्यू आहे की काय ते समजत नाही आहे. तरी वीस पंचवीस मिनिट अर्धा तास तरी चालायला पाहिजे ना, चालली तरी.
हम्म.
हा पण परिसर मस्तपैकी आहे ना साफ करून झालेला आहे, चांगल्या प्रकारे कट केलेला आहे.
वो देखो खुजली, खुजली का कोसा
आणि इथे बघा खुजली आहे, म्हणजे खाज येते ते बघा भरपूर वेळात खाज खुजली.
खुजली।
दरवर्षी आहे ना पावसामध्ये रान उगतच जातं जास्त. इथे विहीर होती आपली, ते बघा ही विहीर आहे, पण आहे ना या विहिरीमध्ये आता पाणी नाही आहे.
काटा हूँ मैंने, उसमें क्या पानी है, ऐसा तो काट दिया हमने।
इथे बघू शकता इथून. तर आपल्याला पुन्हा ही खोदून घ्यायचं आहे. वरतून पाऊस म्हणजे पावसाचं पाणी आलं ना तर बाहेरचा जो गडगा आहे तो फोडून सगळं आतमध्ये, त्याचबरोबर वरचं वरतून पूर्ण माती आली, त्याच्यामुळे ना हे पूर्ण विहीर आहे ना बुजली. आता पाणी होतं या विहिरीला,
क्या खुजली, इधर भी खुजली, इधर खुजली, वो खुजली।
सगळे खास खुजली आहे, अंगाला पूर्ण खाज येते बघा.
हाँ हाँ।
चला वरती वरती चढायला त्रास होतो, कसं जायचं. फुल ऑन, हो फुल ऑन म्हणजे दमलो. हाय ग. आणि वरतून बघा परिसर कसा वाटतोय, एक नंबर. इकडे मोकळं वाटतं आता, इथे काहीतरी लावणं गरजेचं आहे. हो हा दमलो. असं क्रॉस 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 जावं लागतं, जेणेकरून चालायला पण बरं वाटतं. मला स्पेशली आंबा दाखवायचा आहे म्हणून आलो, कारण की तो आंबा भरपूर मोठा होता, तो कट केला ना. आई ग, इथे एक भाग मोकळा आहे, इथे इथे पण एक आंबा लागू शकतो. मोहर तर कुठे दिसत नाहीये, दोन चार झाडांना लागलाय. हा शी, खूप दमलो आहे.
हा बघा, हा आंबा होता रायवळ, तोडून ठेवला इथे आणि कुंडी कलम केलं ना त्यामुळे हा मस्त झालेला आता. हो, हे तुम्हाला पण दाखवायचं होतं आणि वडिलांना पण दाखवायचं होतं केवढं मोठं झालं आहे. ह्याच्यामध्ये टाळ माती टाकावं लागणार आहे. फोटो काढून घेतो. दमलो थोडंसं, आता वजन खरंच कमी करायचं आहे. तसं वजन भरपूर कमी झालं आहे पहिल्यापेक्षा. हा आंबा कापून घेतला आहे म्हणून टेन्शन नाही आता. वरती सुकायला लागला होता म्हणून कट केला. बघा सह्याद्रीच्या रांगा, समोर डोंगर रांगा बघा काय वाटतायत. आपल्या या डोंगराच्या त्या साईडला घरं आहेत आणि समोरचा जो डोंगर तुम्हाला दिसतोय ना त्या डोंगराच्या इथे त्या साईडला सडा आहे. म्हणजे याबरोबर मधला हा जो तुम्हाला पट्टा दिसतोय मोकळा, त्याच्या पुढे एकदम एकदम मी चालत आलेलो तिकडून, कसं तरी आलेलो आपल्या गावातल्या मंडळींबरोबर. आता माहीत नाही कसं यायचं आहे ते, पण असं वरतून आलेलो सरळ सड्यावरून चालत. मस्त वाटतं परिसर. चार वाजून चाळीस मिनटं झाले. परिसर आता एक नंबर वाटायला लागलाय. आपल्या प्रत्येक बागेमध्ये ना अशी चांगली जांब आहे आणि भोवती आपण मस्त की बसून जेवू शकतो. इथे त्यांनी लाकडं लावली आहेत, कट कट केली आहेत आणि सपोर्ट दिलाय. आंबा थोडासा खाली असं खालच्या साईडला आलेला, असं झोपलेला, एका साईडला पूर्ण वाकलेला तो. तर काट्या लावल्या आहेत त्यांनी कट करून. बिग थम्सअप, मस्त काम केलं ते. आणि आता कसं वाटतंय सांगा कमेंटमध्ये नक्कीच कळवा मंडळी.